आज इथं आणून टाकली ते नाही, उद्या सकाळी नेऊन कोणाला तरी ऐकणार.
नाही ती माझी लेकरं कोणाला पेटवायचं ते त्याला पेटवा, कोणाला द्यायचं त्याला द्या. मी काय नका म्हणत नाही.
पण तुमच्यासारखी बिना कामाची माणसं सांभाळायला माझ्या जीवावर आले.
कोणाला सांभाळताय तुम्ही? तुम्ही तसलं तुम्ही म्हणताय ना मी तुमच्या जीवावर जगती, उद्यापासून ही वेळ तुमच्यावर येऊ देत नाही.
कोणाला सांभाळताय? माझ्या जीवावर तर जगताय तुम्ही. हा
मग
शिरलं हाडात देखील साथ देईना ती, पण हाडाची काढ झाली लोकांची हमाल्या करून, तरी तुम्हाला कळ नाही. आणि नुसतं म्हणायचं मूत पिऊन येत आहे. शरीरानं साथ द्यायला पाहिजे का नाही? लोकांची कामं करायची ते हमाल्या करायचे ते म्हणले.
जाऊन मग तेच बसायचं तिथं.
हा
शरीर साथ देत नाही ना, तोंडाची बाटलीच काढायची नाही, सारखी तोंडातच खाऊन ठेवायची, काढायचीच नाही बाटली.
ती माझी मी बघीन की तुमचा खर्च कमी झाला ना.
शरीर तुमचं साथ देणार. हा काय नाही केलं नाही, काय सुद्धा केलं नाही.
हा अगं खायचं टाकलं नाही काय केलं नाही, मी तुला सांगितलं होतं काय?
हे नाही कशाला जाता तुम्ही?
हेंडाय कुठं?
कुठे गेलता तुम्ही?
हा मी गेलो तू
तुम्ही कुठे गेलता? त्याची कागद द्याय गेलता.
मी आणल्या चोंद घेऊन खाय तेवढं येतंय.
माझ्यावर उपकार करायला गेलता ना तिथं सांगूला एकटीला टाकायला लावून.
हा
माझी काम आहे ती, बाईची काम आहे ती काय? ती ठिकी बाहेर न्यायचं, ती खोलायचं, खाली नेऊन टाकायचं, बाईची काम आहे ती काय एकट्या?
बायांना बोलायचं कसं येतंय? नुसतं बोलाय कसं येतंय? माझं आहे मी करणार आहे, सगळं माझं आहे, करायला येत नाही का? आणून दिलं की पदरनं पैसे.
काय होत नाही मला, होत नाही.
हा
आणि मेन मुद्दा तुम्हाला सांगते, माझा तुम्हाला त्रास कसला सुद्धा होणार नाही उद्यापासून. तुम्हाला तसं काय वाटत असेल ना, उद्यापासून माझा कशाचाच त्रास नाही तुम्हाला.
तुझा कशाचाच त्रास नकोय. तू माझ्या घरात नाही राहिली मला कशाचाच त्रास नाही. रिकामा झालो मी. पदरनं पैसे 4-4 हजार, 4,000 सकाळी मटेरियल आणून टाकलंय, तुला तेवढं टाकणं झालं नाही. पोर दुपारनं सुटून येत होती, पोरांनी पाटी पाटीनं मिसळ असतं दोन पाट्या टाकले असते तर.
आवा ती थोडा आहे का वा? तुम्ही कसं बोलता बिघडल्यावर? थोडा आहे का ती?
आ काय मेंदू तुझं बिघडलंय का? करापलंय फिरापलंय? तुला पाटीनं थोडं थोडं काढून मिसळून तेवढं अर्धा टिक वारलेला टाक म्हणलं होतं. 8 सारा इथं 8 साऱ्याला टाक म्हणलं होतं आणि बाकीचं परत टाकायचं होतं.
8 सर आहे तर
वरल्यात 8च सारा इथं.
तुम्ही वरलेलं म्हणलं का?
खाल्ल्याला तुला टाकाय सांगाय मला यायला लागलं नाही, खाल्ला अर्धा एकर नाही, तू झोपली तरी तुला होणार नाही ते. तुला फक्त 8 सारा टाक म्हणलं होतं पाटी पाटी काढून.
आठ पण ही आवा असलं तर तुम्ही धोतूला बोलूच नका. पाठीचा तर विषयच घेतला नव्हता माझ्यापाशी तुम्ही.
नाही तुला ठीक आहे, तू गडी आहे ना, तुला ठिकाणी म्हणलं होतं उचलून 4 ठिकी नेऊन चारी चारी मिसळून नेऊन टाक जा म्हणून.
आ दोघांनी टाकलं असतं काय बिघडलं असतं का?
हा
कशाला मला सांगूचं निमित्त सांगताय, ते रेशन कार्डाचं निमित्त सांगताय? तुम्ही नेमकं गेलता कुठं?
कुठं का जाय ना, तू माझी का माप काढती?
आ मग माझी पण तुम्ही काढायची नाही ती, मी तुमची माप काढायची नाही ती ना, तुम्ही पण माझी माप काढायची नाही.
हा बरी मटेरियल आणलेलं आहे ते 4,000 रुपये का मी देऊ म्हणजे?
आ तुम्ही हिंडायचं का मी देऊ? मी कुठनं देऊ?
हा मग तुला इथं बसून आणून देऊ का सगळं घरी?
कुठनं देऊ मी? कसं आडवं बोलताय हो तुम्ही?
दोघं टाकूया म्हणजे घरात 4 पैसे काय सुखाने येते का?
कसं आडवं बोलताय? एकटीचं काम आहे काय ती?
हा
नव आहे ना एकटीचं काम सांगा बरं ती.
लोकांच्या बाया खांद्यावर टिकी घेऊन जाते ते काढते ती.
लोकांच्या बायांचं मला सांगू नका तुम्ही. दोघाचा विषय चालू आहे ना, मग दोघाचा विषय काय बोलले?
तुला बोलायच कसं येतंय? तुला बोलायच कसं येतंय? काम होत नाही म्हणलं बोलायच नुसतं कसं येतंय?
काम कसं होत नाही? घरचं कोण दुसरं कोण येत करताय का?
काय करते तू?
तुम्ही काय करता जाऊन शिना?
हा?
ये ये सकाळी जाता, संध्याकाळी येता, काय करता तुम्ही?
आणि चार पैसे आल्यावर घरात बाजार येत नाही, खायला लागत नाही, वाऱ्याकडे जगते काय तोंड करून?
ते तर खादगीच का करता हो तुम्ही?
आणि मग खात गेलं काय कमी लागतंय? दोन लेकरं आहे ती.
तुमचं काम करते का नाही?
काय काम करते
खादगीचं खादगीचं तीनदा मला काढता माप.
तू? माझं काय काम करते? सांगितलं होतं खाजा आणून दिलं तर ते घालणं होईना तुला, आणि तू माझं काम करते. हाय त्या उला मला करत बसली आहे, ती चपाती केली, ती डाळ केली, भाजी केली, तिकडे भजी कुरड्या सालपापड्या उडवाय तुला येतं येतंय कुठं ही विचार करते नाही, फक्त घरात हाय म्हणल्यावर संपवायचं.
माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी केलं.
हा?
आज आत्याचं मासिक होतं हे तर माहित होतं का तुम्हाला? जी जेवायला होती त्या बिचारीला करून, तिचा गोकुळाष्टमीचा उपास आहे, त्या बिचारीला डबा बांधून दिला इथनं म्या करून शिना, ती माहित नाही.
हम्म. हम्म.
मीच तर केलं, खाती मीच खाते.
अजिबात नाही.
अहो मी पण खात नाही ते केलं तर सगळ्याला आधी घालते खायला आणि मग मी खाते, ती नाही कळत.
आणि तुला कोणी डबा द्यायला सांगितलं होता?
कोणी काय सांगलं तुम्ही?
हा? आज गोकुळाष्टमी उपास आहे, आज 12:40 का 42 ला सुटायचा, मग आजचा दिवस निघून जातोय ना.
ती कधी का जेवना बिचारी, ती कधी का जेवना? कशाचा दिवस?
हा?
उद्या का खायना, पण आपलं कर्तव्य तिने बोलू पाहिजे का ना ग?
बरी कर्तव्य आहे तू माझीच घरावर टेंब ठेवायला, तुझं कर्तव्य उठून बसतंय.
आ
हा?
झालं.
काय झालं?
तुमच्या संग शहाण्या माणसांतर बोलू, आडमुठ्या माणसासंग तर अजिबात बोलू नये.
तुझ्यासारखी आडमुठी मला भेटली म्हणून माझ्या प्रपंचाचा खेळ झालाय सगळा. जर शानी असती एखादी तर भायला भाय देऊन म्हणली असती चल दोघं करू.
कशाचा खेळ? होय होय, मग दोघाच म्हणते की मग मी पण दोघं करू म्हणते, मी पण तीच म्हणते दोघं जण करू जाऊ.
दोघाच म्हणते मी पण. मग आता ह्याला 4000 गेले तर मी 2000 भरतो, तू 2000 भर, मग दोघं बी टाकू, दोघांचं समानच जाते.
हा
तर विचार करत नाही, चार पैसे कुठनं येते तर याला कुठनं द्यायचं?
काय करता पैशाच तुम्ही?
हा?
तुम्ही रोज तर कामाला जाता, तुम्ही पैशाचं नेमकं करता काय?
हम्म. असं किती येते तर लाखा 2 लाख येते का?
किती येते तर तुम्ही टोमणं तर मला कुठपर्यंत हाणणार आहे? खादगीचं नवा खादगीचं टोमणं कुठपर्यंत हाणणार आहे?
किती लाख 2 लाख येते का?
खाती खायला लागतंय, खाती खायला लागतंय का काय केलं म्या?
मग करतेस तू तसं. काय केलं मग माहित नाही तुला?
हा काय केलं काय म्या तुमचं सांगा बरं मला, काय केलं?
तू काय म्हणून काय नीट काम करत नाही.
नाही, सगळं तुम्ही नीट करताय, सगळी कामं तुम्ही नीट करताय.
आता त्यापेक्षा मला बी वैताग आला.
हा
आता घरातला बाजार संपला ना, गाडी जाणार नाही, घरात रुपये जाणार नाही.
हो का माझी काय लेकरं आता बारकी नाही ती, माझी लेकरं कोणाला पेटवायचं की त्याला पेटवा, कोणाला द्यायचं त्याला द्या, मी काय नका म्हणत नाही.
हे ठीक आहे, आज इथं आणून टाकली ते नाही, उद्या सकाळी नेऊन कोणाला तरी ऐकणार. हा, पण तुमच्यासारखी बिना कामाची माणसं सांभाळायला माझ्या जीवावर आलं.
कोणाला सांभाळताय तुम्ही?
कोणाला सांभाळताय?
तुम्ही तसला तुम्ही म्हणताय ना मी तुमच्या जीवावर जगती, उद्यापासून ही वेळ तुमच्यावर येऊ देत नाही, मग तर झालं का?
माझ्या जीवावर तर जगताय तुम्ही. हा झालं, जा कुठे जाय तिकडे जा.
आ पण परत यायचं नाही.
का तुझ्या मागं फिराय काय केली बाया रुसून ये माघारी मानाय.
आ गेल्यावर कळत, जवळ असलं की मस्तकात बसत काय, पण ज्या वेळेस आपल्यापासून लांब माणूस जातो तेव्हा त्या माणसाची किंमत कळते.
आग जा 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 जा, आता जा निघून.
उद्याच सांगू नको, आता निघ. काय मला फरक पडत नाही. वैताग घेऊन गेलाय तुझा मला. दवाखान्याची खर्च भरायची, लेकर आजारी पडली, कपडे आणला, आता स्वतःचा तर रुपया नाही, सगळं घालाय तरी वर मग ह्यो दररोज उठले कामाला जाते, तुम्ही पैसे काय करताय? अरे सगळं पैसे तुमच्यावर जिरलं. हाडात देखील साथ देईना ती, पाक हाडाची काढ झाली लोकांची हमाल्या करून, तरी तुम्हाला कळ नाही. आणि नुसतं म्हणायचं मूत पिऊन येत आहे. शरीरानं साथ द्यायला पाहिजे का नाही? लोकांची कामं करायची ते हमाल्या करायचे ते म्हणले.
जा मग पेत बसायचं तिथं.
हा?
शरीर साथ देत नाही ना, तोंडाची बाटलीच काढायची नाही, सारखी तोंडातच खाऊन ठेवायची, काढायचीच नाही बाटली.
ती माझी मी बघीन की तुमचा खर्च कमी झाला ना, माझं ऑटोमॅटिक पैसे वाचते.
शरीर तुमचं साथ देणार. हा,
तर करीन पोरण करता परत काय तर.
म्हणजे माझी अडचण होती तुम्हाला, माझी अडचण
इथं छटाकभर काम करणं होत नाही. माझं कंबर दुखते, कंबर गेली, मणका बाद झाला, इथं डोकंच दुखायला लागलं, मला चालायची ना, लगा दवाखाना करून घायला आलो.
कुठं नेलं दवाखान्यात?
प्रपंचाची बायको असती तर एका गुणाने नीट असती. तुझं 5 मिनिटाला एक दुखतंय, रिअल दुखतंय का नाटकं करते हे पण काय समजना तुझं. आणि कुठं गेलं दवाखान्यात पैसे?
किती बोलचाल हो?
किती बोलचाल म्हणजे चुका करतीस तसे तू.
हा, कशाच्या म्या चुका केल्या तेव्हा?
आज काय केलं सकाळपासून तो?
हा, पोरांचं एक तर पेपर आहे तर
सकाळपासून तो काय केलं? पोरं आली 11-12 वाजता. हा, काय केलं सकाळपासून?
गुरं ही कुणी बघितली?
हा, सकाळी तर बरोबर बांधून गेल तू, बदलून बांधली असतील.
घरातलं गुरं, रानातलं
हा हा हा, मग काय खोटं बांधून गेल तू?
कुणी बांधून घेता? तुम्ही बांधून घेता? खरं बांधून घेता?
तुला पिला बांधलं होतं का नेऊन तिथं?
न झोपी पिपीत बांधले होते हो, कसं केलं?
अगं सकाळी गेलोय मी 10 वाजता घरनं, गुरं फिरं बांधून गेलोय.
हा, काय अहो बोलताय? किती अन्याय करचाल, किती बोलायच्या पण पद्धती असते त्या, किती बोलचाल?
दतुल्याला खरं बोलून काय उपयोग आहे? एक गाय आली आपली खोटी हलवत टांगटिंग करत, एवढी बांधली की झालं.